हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महादूसिंग महेर राणा शेठ यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. तसेच संध्याकाळी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. त्यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील उद्योजक, सामाजिक, शैक्षणिक, माजी नगरसेवक, हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना, या संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादूसिंग राणा शेठ यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक गरीब गरजू नागरिकांची मदत करण्याचे काम हाती घेतले. वाढदिवसानिमित्त आठशे लोकांचे आरोग्य तपासणी करण्यात आले. यामध्ये ताप, डेंग्यू, मलेरिया, सर्दी, खोकला, पोटदुखी, डोळ्यांची चाचणी, गर्भधारणा, कर्करोग, अशक्तपणा, रक्तदाब, छातीदुखी, फ्रॅक्चर, दमा, कावीळ, सांधेदुखी, मोतीबिंदू, श्रवणशक्ती कमी होणे, मधुमेह, हृदयरोग आणि बरेच काही आजारांवर आपल्या संघटनेमार्फत त्यांनी सर्वांना एकत्र आणले. वाढदिवसानिमित्त त्यांच्या वाढदिवसाला नागरिकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. यावरूनच कळते की नागरिकांचे त्यांच्यावर किती प्रेम आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज तारीख दहा आठ दोन हजार पंचवीस, वार रविवार. आपल्या हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष राणा शेठ यांचा बड्डे संघटनेच्या माध्यमातून खूप थाटामाटात साजरा झाला आहे. साहेबाचं काम कोण्या कोण्यात गेलेलं आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे, कारण की साहेबाचं काम असं आहे मॅडम की आपण साहेबांना एकही बड्डे कोणाचा सोडला नाही, म्हणून सनी सगळी गोरगरीब पब्लिक साहेबाच्या बड्डेसाठी सकाळपासून आज या ठिकाणी वेटिंगवर होती. सोशल मीडिया मीडियाद्वारे, यूट्यूबद्वारे, फेसबुकद्वारे, थिएटरद्वारे साहेबांना ज्या शुभेच्छा पोहोचल्या, अजूनही साहेबाला दोन तीन ठिकाणी कार्यक्रम आहे, म्हणून सनी संस्थापक अध्यक्ष साहेबाला आमच्या संघटनेच्या माध्यमातून, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, गोरगरिबाच्या माध्यमातून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघटनेमध्ये प्रवेश करतो. दोन दिवसामध्ये प्रवेश करतो. तसेच वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नाही नाही बोलो बोलो.
राणा सेठच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेब थांबा जरा, जाऊ. आणि आम्हालाही संघटनेला कळू द्या.
छानपैकी ड्रॉइंग या एका फ्रेम साहेबांच्या हे संघटनेला पण माहिती आहे, म्हणून त्याचं खूप खूप अभिनंदन.
अ, कडवट कार्यकर्ता आहेत राणा शेठ. भारतीय जनता पार्टीचे ते कामगार आघाडीचे होणारे पुढील अध्यक्ष आहेत आणि अ, एक अ, कामगारांबद्दल नेहमी त्यांच्या मनात अ, प्रेम आदर आहे. तर काल परवाची गोष्ट सांगतो तुम्हाला की एक उंबार्ली गावामधनं एक माणूस कामगार जो बिहारचा होता, तो काम करताना तिकडनं पडला आणि त्याचा अ, म्हणजे तो वारला. जेव्हा काम तेव्हा राणा शेठला कळालं, राणा शेठ दोन दिवस सर्व त्याच्या फौजेसकट म्हणजे सर्व कार्यकर्त्यासकट हॉस्पिटल आणि पोलीस स्टेशनला त्यांनी पाठपुरावा केला. ज्या माणसाला जो जो मा-, माणूस जो मेला त्या माणसाला त्यांनी योग्य तो मोबदला मिळवून दिला आणि त्या बिल्डरवरती केसही करायला लावली. असे कामगारांबद्दल नेहमी प्रेम, आदर आणि जिव्हाळा असणारा माणूस, त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आत्ताच राणा साहेबांनी आपला हक्काचा मजदूर संघ स्थापन केला आणि विविध आपल्या कार्यकर्त्यांचे वाढदिवस त्यांनी साजरे केले. आज त्यांचा प्रत्यक्ष राणा साहेबांचा वाढदिवस आहे. ते लोकांसाठी आता कमी वेळातच त्यांनी सगळ्यांसाठी आरोग्य शिबिर, जे मजदूरांचे कार्ड आहे ते कार्ड चालू केले. ज्या नागरिकांना सुविधा द्यायचं ते ते काम आपल्या या ऑफिसमधनं करतात. त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या ज्यांची जी कमिटीची टीम आहे ते सगळेजण मिळून करत असतात. आणि राणा साहेबांना वाढदिवसात शुभेच्छा देतो. पण या वाढदिवसाच्या काळात त्यांनी सगळ्या आपल्या ज-, गरीब जनतेचा फायदा करून घ्यायचा. त्यांना काय जे तुम्हाला जे काय लागेल त्यासाठी आमदार खासदार सगळे आम्ही तुमच्या पाठीशी आहे. मी संजय पावशे तुमच्या पाठीशी आहे. कुठलाही कार्यक्रम असून ते तुम्ही बोलवा, आम्ही तुमच्यासाठी मदत आहे. आणि तुमच्या तुम्हाला काय बोलायचं, तुमच्या हक्काची म-, महाराष्ट्र मजदूर संघ आहे, तर आम्ही तुम्हाला काय बोलणार, तुम्हीच आम्हाला मदत करायची. तर आज राणा साहेबांचा वाढदिवस आहे. सगळ्यांच्या वतीने, सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी कोपरगाव शिवसेना शाखा क्रमांक पासष्ट यांच्या वतीने मी संजय पावशे आणि माझ्या परिवाराच्या वतीने राणा साहेबाला आणि कोणाचा रेड्डी पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर मी आज जे माझ्या वाढदिवसानिमित्त जे पब्लिक जमली, खरोखर मी ते बघून भावुक झालो, कारण की माझ्यावर एवढं प्रेम आहे महिला वर्गाचं, तसेच माझे सगळे मित्रमंडळीचं, तसेच कामगार म वर्गांचं. खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांचं असंच माझ्यावर प्रेम राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज मी माझ्या वाढदिवसानिमित्त कमीत कमी सातशे लोकांचं पूर्ण बॉडी चेकअपचं ठेवलेला होता आणि तो चेकअपसाठी कमीत कमी वीस हजार रुपये खर्च होतं, तो आपण पूर्णपणे फ्री ठेवलेला होता. आणि जर त्याच्यात काही आढळलं तर त्या कामगाराला पूर्णपणे हॉस्पिटल फ्री आहे असे ते त्याच्यात नमूद केलेलं आहे. म्हणून मी कामगारांसाठी आज मोठा कॅम्प लावलेला होता. आज मला रात्री खरंच म्हटलं ना, जर बारा वाजता जे कॉल चालू झाले तर दीड वाजेपर्यंत फोन चालू होते. सकाळी उठलो तर साडेसहापासून फोन चालू झाले. आज कमीत कमी साठ ते सत्तर केक माझ्याजवळ सकाळपासून कापल्या गेलेले आहे. आणि आज भरपूर राजकीय क्षेत्रातले लोक असू द्या, सामाजिक क्षेत्राचे असू द्या, पत्रकार बंधू, तसेच सगळ्यांनी आज माझ्यावर जो प्रेम केला खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहावा अशी मी ईश्वरचरणा प्रार्थना करतो. मी हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष महादूसिंग महेर उर्फ राणा शेठ. मी सदैव माझ्या कामगारांची सेवा करण्याची मला ईश्वर शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलले आज सगळं जमण्याचं कारण मॅडम, आज आपला सर्वांचा लाडके राणा राणा शेठ. राणा शेठ म्हणजे खरंच आम्हाला सगळ्यांचं मनापासून त्यांना किती पण आपण कौतुक केले तर तेवढा कमी आहे. कारण की असं वाटतच नाही की ही सहा महिन्याची संघटना आहे. कारण की आमची संघटना म्हणजे सहा महिन्याची नाही, आता असं वाटत की सहा पा सात सहा सात वर्षाची संघटना वाटते. कारण की आम्हाला इथे माईकवर माईक घेणं, स्टेजवरती आणि बोलणं आम्हाला कोणाला काही येत पण नव्हतं. तर आज हे असे एक व्यक्ती आहे की आम्हाला सगळ्यांना ते बोलणं शिकवलं, गोरगरिबांना सर्व छोटे छोटे सगळं पोरांना सगळं जमवून आणि संघटना सगळं उभे केलेलं आहे. आणि त्यांचं काम असे आहे की गोरगरिबांचं कुठे पण एक छोटीशी आजारी पडलेपर्यंत त्यांच्या सर्वपेक्षा पहिले ते उभं असतात. म्हणून राणा शेठचं किती पण कौतुक केले तर क- कमी आहेत. आता थोडी दिवशी प- पूर्वी आपला एक आपला ब- बंजारा समाजाचा आमचा एक माणूस ते आपला ह्याच्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये वारलं होता, तर त्याच्यासाठी अख्खा रात्री त्यांनी मेहनत घेतली, अख्खा रात्री त्यांनी मेहनत घेतली. हॉस्पिटलमधली पण असो या पोलीस स्टेशनचा असो, तरी पण त्यांनी ना झोप करताना नाही करताना एवढं मेहनत केली. म्हणून आपला राणा शेठचं जेवढं पण कौतुक करा तेवढं कमी आहे. पण गोरगरिबासाठी त्यांनी रात दिवस मेहनत करते, त्याच्यासाठी त्यांना आम्ही मनापासून आणि आमच्या बंजारा समाजापासून आणि आपला सर्व पदाधिकारी पासून त्यांना आम्ही वाढदिवसात तुम्हाला लाख लाख शुभेच्छा करतो आणि त्यांना मी.